नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जर तोंडाचा वास येत असेल, तोंडाची दुर्गंधी जर येत असेल तर आपण कोणता घरगुती उपाय करू शकतो. मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे आणि तितकाच परिणामकारक आहे. आपल्या तोंडाची दुर्गंधी अगदी एका मिनिटात या उपायाने निघून जाईल. आपणास माहीत असेल की अनेक कारणांमुळे आपल्या तोंडाचा वास येतो. मग त्यामध्ये आपण जेवण केल्यानंतर जर चूळ भरत नसू, चूळ जर भरली नाही तर अनेक अन्नपदार्थाचे कण आपल्या दातांमध्ये, दाताच्या फटींमध्ये अडकून राहतात आणि ते त्या ठिकाणी लाळेमध्ये मिक्स होऊन कुजतात आणि ही कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये जो वास निर्माण होतो तो म्हणजेच आपल्या तोंडाचा येणारा वास. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर ब्रश व्यवस्थित करत नसाल तर त्यामुळे देखील अनेक जंतू हे आपल्या तोंडामध्ये शिल्लक राहतात. कधीकधी दाताला कीड लागणे यामुळे सुद्धा तोंडाचा घाणेरडा वास येतो. तर या सर्व समस्यांवरती हा एक घरगुती उपाय या सर्व समस्या दूर करू शकतो. मित्रांनो, आपल्याला यासाठी लागणार आहे तुळशीची 3 ते 4 पानं. आपण मॅक्झिमम 5 पानं यासाठी वापरू शकतो. तर ज्यावेळी आपलं जेवण होईल आपण तुळशीची 5 पानं घ्या आणि ही पानं चावून चावून खा. मित्रांनो, ही क्रिया जी आहे ती सावकाश करायची आहे. ही तुळशीची पानं खाण्यापूर्वी आपण जेवण झाल्यावर चूळ भरा. चूळ नक्की भरायला हवी. चूळ भरताना ती चांगली भरा, पाण्याने 2-3 वेळा चूळ भरा आणि नंतर मग ही पानं आपण चावून चावून खा. याने होईल काय की आपण ज्यावेळी चूळ भरतो त्यावेळी जे काही अन्नकण अडकलेले असतात त्यातील बहुतांशी 90% अन्नकण हे निघून जातात आणि नंतर जे थोडेफार उरलेले असतील यांच्यापासून जी काही घाणेरडा वास निर्माण होणार आहे तो दूर करण्याचं काम करणार आहे तुळशीची पानं. तर आपण ही पानं चावून चावून खा. या पानांमध्ये अशा प्रकारचे काही औषधी गुणधर्म आहेत की ते विषाणूंची निर्मिती, किटाणूंची निर्मिती आपल्या तोंडामध्ये होऊ देत नाहीत आणि परिणामी आपल्या तोंडाचा घाणेरडा वास येणार नाही. तर मित्रांनो, प्रत्येक जेवणानंतर तुम्ही अशी ही तुळशीची 3 ते 5 पानं खाऊ शकता. एक काळजी मात्र घ्या, 5 पेक्षा जास्त पानं खाऊ नका. याचं कारण असं की तुळशीमध्ये पाऱ्याचं प्रमाण जरासं असतं. पारा आपल्या सर्वांना माहिती आहे विषारी घटक आहे आणि ज्यावेळी आपण तुळशीची पानं जर 5 पेक्षा जास्त खाल्ली तर याचा परिणाम म्हणून पाऱ्याचा प्रवेश आपल्या शरीरामध्ये होतो. दातांवरती या पाऱ्याचा अनिष्ट परिणाम होऊन एनॅमल खराब होऊ शकतं. दातांचं एनॅमल म्हणजे जे दातांचं वरचं आवरण असतं, बाह्य आवरण, त्याला आपण एनॅमल असं म्हणतो, तर ते खराब होऊ शकतं आणि म्हणून आपण ही एक छोटीशी काळजी घ्यायला हवी. प्रौढ व्यक्तींनी 5 पानं खाल्ली तर चालतात. जर लहान मुलं असतील ज्यांचं वय 10 ते 12 वर्ष आहे अशा मुलांनी 2 पानं खाल्ली तरी पुरेसं आहे. तर आपल्या तोंडाचा वास घालवण्यासाठी हा एक अतिशय साधा, सोपा आणि परिणामकारक उपाय आम्ही या ठिकाणी आज सांगितलेला आहे. मित्रांनो, हा उपाय करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईबच्या शेजारचं घंटीचं बटन सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद.